रामचंद्र की जय, हनुमान की जय.
ओम साईराम. गेल्या 3 दिवसापासून अयोध्येमध्ये रामलल्ला मूर्तीची प्रतिष्ठापना हा जो राष्ट्रीय स्तरावरचा ऐतिहासिक अवर्णनीय अशा पद्धतीचा जो काही उत्सव झाला त्याचं औचित्य साधून आपण आपल्या शिर्डीमध्ये देखील अशाच पद्धतीचे काही कार्यक्रम आयोजित करावे. एवढ्यांना तर त्या ठिकाणी जाणं शक्य नव्हतं, म्हणून समस्त शिर्डी ग्रामस्थ, नगर परिषद शिर्डी आणि श्री साई बाबा संस्थान शिर्डी यांचे संयुक्त विद्यमाने या ठिकाणी हरिभक्तपरायण श्री शेवाळे महाराज यांचा रामकथेचा कार्यक्रम आयोजित केला होता. सर्वांनी आपल्या आपल्या पद्धतीनं याच्यामध्ये बहुमूल्य योगदान दिलं आणि चांगल्या पद्धतीचा हा जो उत्सव आहे गेल्या 3 दिवस अतिशय उत्कृष्टरित्या पार पडला. जे कार्यक्रम काही यापूर्वी आपण संस्थांच्या माध्यमातून घेतलेले नव्हते ते कार्यक्रम देखील संस्थांच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या सहकार्याने आम्ही आयोजन केलं आणि सर्वांच्या सहकार्याने अतिशय यशस्वीरित्या ते पार पडलेले आहे, याचा मला अतिशय आनंद होत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शिर्डीकरांच्या पुढाकारातून आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं आपल्या शिर्डीच्या वतीने, शिर्डी संस्थांच्या वतीनं, मला साई भक्तांच्या वतीनं त्या ठिकाणी अयोध्येमध्ये या कार्यक्रमाला याची देई याची डोळा उपस्थित राहून हा सर्व सोहळा पाहता आला. आपल्या सर्वांचं जे प्रेम आहे, जी भक्ती आहे, सर्व साई भक्तांची जी काही भक्ती आहे ती मला श्रीराम प्रभूंच्या चरणी अर्पण करता आली आणि शिर्डीतून मी रामललाचं दर्शन घेणारा पहिला आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने व्यक्ती ठरलो. हे परोपकार मी शिर्डीकरांचे कधी विसरणार नाही. आणि जी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करून दाखवली अशा पद्धतीचे कार्यक्रम तर आपण सुचवत राहाल, ते होत राहतील. जो मंदिराचा जो मंदिर बांधण्याच्या बाबतीतला जो विषय आहे यापूर्वी देखील आपल्या सन्माननीय सदस्यांनी काही उपस्थित केलेला होता. यामध्ये हे मंदिर बांधावं अशा पद्धतीची मागणी यापूर्वी पण आलेली होती, मॅनेजमेंट पुढे पण आलेली होती, पण जागा जी सुचवली गेलेली आहे शिर्डीकरांनी ती साधारण आपलं जे बिरोबा देवस्थान आहे त्याच्या बाजूला आहे आणि एक अशा पद्धतीची कल्पना मांडली गेली की ही जी संस्थांच्या मालकीची जागा आहे आणि जी गर्दी शिर्डीमध्ये होती तीही थोडीशी विभागली जाईल अशा पद्धतीची कल्पना पुढे आलेली आहे. कल्पना स्वागतार्ह आहे. ही जी कल्पना आहे ही नक्कीच आपल्या जी विश्वस्त व्यवस्था आहे, जी मॅनेजमेंट बॉडी आहे त्याच्यासमोर ठेवली जाईल आणि पॉझिटिव्हली त्याची मांडणी केली जाईल आणि यात आपल्या सर्वांना श्री साईबाबांच्या आशीर्वादाने यश येवो अशा पद्धतीची भावना या ठिकाणी मी व्यक्त करतो.
या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करत असताना सगळ्यांच्या वतीनं मला या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान देण्यात आलं होतं. तेव्हापासून आम्ही दिवस रात्र सर्व कमिटी मेंबर, गावातले प्रमुख लोक सर्व धावपळ करत होतो. साईबाबा संस्थांचा सुद्धा याच्यात मोठा हातभार त्यांनी लावलेला आहे आणि नगर परिषदेने सुद्धा या ठिकाणी मदत केलेली आहे आणि शिर्डीतील दानशूर काही ग्रामस्थांनी सुद्धा या ठिकाणी मदत केलेली आहे. मग सचिन भाऊनी सांगितलं की अध्यक्षांनी माईक आतापर्यंत घेतला नाही. बराच वेळचा मी माईक हातात घेतला होता पण कोण नंबरच येऊन देत नव्हतं.
आणि तसंही आमचं ठरलं होतं की नवीन पायंडा पाडू आपण, की मुळातच भाषणं नको, कोणाच्या हातात माईक नको. आता तुम्ही बघा, जेवढे काही प्रभू रामचंद्राचे फोटो असतील किंवा मंदिराची प्रतिकृती असेल समजा, हे सगळं ज्यावेळेस आम्ही दिलं, साहेबांना दिलं, महाराजांना दिलं, सगळ्यांना दिलं, तर कुठेही अध्यक्षाचं त्या ठिकाणी नाव नाही, फक्त कमिटीचं नाव आम्ही टाकलेलं आहे. म्हणजे ही प्रथा आपण पाळली पाहिजे या पुढं पण. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्या ज्या देणगीदारांनी पैसे दिलेले आहे आणि जो काय खर्च झालेला आहे तो सर्व बाहेर फ्लेक्स बोर्डवर लावलेला आहे. नाही तर बऱ्याच वेळेस लोक रस्त्याने जरी चाललं तरी अरे हिशोब दे ना बाबा, हिशोब दे ना. आमच्या कमलाकर भाऊला ते इतका जाम केलं लोकांनी, हिशोब द्या हिशोब द्या म्हणून त्या.
या साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये
इकडच्या बाजूला भात, लापशी आणि आमटी सगळे येऊ द्या.
श्रीरामकथेचं 21 जानेवारी, 22 जानेवारी, 23 जानेवारी आणि 24 जानेवारी अशा प्रकारचं आयोजन केलं होतं.
आणि पत्रवाले आणा गेटमध्ये इकडं आल्या पत्रवाले.
या रामकथेच्या आयोजन केल्यानंतर चांगल्या प्रकारची कथा ॲडव्होकेट शंकर महाराज शेवाळे यांच्या माध्यमातून आयोजित केली.
3 वाजेपर्यंत महाप्रसाद सुरू असणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे.
इथल्या नागरिकांनी, शिर्डीतल्या परिसरातले लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम होण्यासाठी शिर्डीतले ग्रामस्थ असेल, शिर्डी नगर परिषद असेल, साईबाबा संस्थान यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम यशस्वी पार पडला.
3 वाजेपर्यंत आपला महाप्रसाद सुरू राहील.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष या रामकथेसाठी अभयराजे शेळके पाटील होते, अनेक मान्यवर होते त्या कमिटीमध्ये, त्यांचा सगळ्यांचा सहभाग होता. पण हा कार्यक्रम कम्युनिटीचा म्हणण्यापेक्षा संपूर्ण युवक असेल, इथले ग्रामस्थ असतील, इथलं जे आयोजन करणारे जे काही मान्यवर असतील, यांच्या सगळ्या माध्यमातून हा जो रामकथेचा कार्यक्रम आहे हा पूर्णपणे यशस्वी झाला आहे.
कैलास बाबा इकडे इकडे पाठीमागं स्क्रीन समोर, इकडच्या स्क्रीन समोर इकडे इकडे भात पाठव, भात आला नाही इकडे, भात आला इकडे, तुझं अजून एक येतोय बरोबर इकडे
अनेक प्रकारचा कार्यक्रम यशस्वी होत असताना आजसुद्धा शेवटच्या कालाच्या दिवशीमध्ये महिलांची उपस्थिती लक्षणीय होती, पुरुषसुद्धा चांगल्या प्रमाणात होते आणि महाराजांनीसुद्धा ह्या कार्यक्रमाचं कौतुक केलं.
याकडे घेतो एकदा नका माझ्या बाजूला.
इथलं उत्कृष्ट नियोजन आयोजन त्याबद्दल महाराजांनी शिर्डीकरांना धन्यवाद दिले. पण आज शिर्डीकरांच्या माध्यमातून एक मागणी करण्यात आलेली आहे का साईबाबा संस्थांमध्ये ज्या साईबाबांच्या समकालीन ज्या मूर्ती आहे, रामाच्या मूर्ती असतील, हनुमानच्या मूर्ती असतील, सीतामाईंच्या मूर्ती असतील, या मूर्तीसाठी खास वेगळं साईबाबा संस्थांनी एक निधी उपलब्ध करून गावाच्या म्हणजे बिरेगावच्या बाजूला काही जागा साईबाबा संस्थांनी विकत घेतलेली आहे.
दत्तू भाऊ जेवायला बसू नका, शेवटी बसायचे सगळे कमिटी मेंबर.
त्या जागेवर भव्य दिव्य असं राम मंदिर बांधावं अशी कल्पना काही आयोजकांनी कमलाकर भाऊंनी मांडली. त्याला प्रतिसाद म्हणून शिर्डीकरांनी त्याला मान्यता दिली. म्हणून आम्ही आता भविष्यकाळामध्ये कार्यकारी अधिकारी यांच्याकडे जाऊन त्या राम मंदिराची चांगल्या प्रकारची उभारणी व्हावी यासाठी साईबाबा संस्थांनी पुढाकार घ्यावा अशी आम्ही शिर्डी ग्रामस्थ विनंती करणार आहोत.
आणि तो संपूर्ण देशामध्ये विदेशामध्ये ती दिवाळी साजरी केली. त्याचप्रमाणे आम्ही शिर्डीकर भविष्यकाळामध्ये याच 22 जानेवारीला सुद्धा चांगल्या प्रकारचं कार्यक्रमाचं आयोजन करून हा रामलल्लाचा कार्यक्रम दरवर्षी व्हावा यासाठी प्रयत्नशील असणार.
प्रभू श्रीरामचंद्राचं मंदिर व्हावं यासाठी खूप मोठा संघर्ष झाला आणि 22 जानेवारीला आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. आपला हिंदुस्थानासाठी हा अतिशय गौरवाचा दिवस आहे, अतिशय अभिमानाचा दिवस आहे. खरं तर तो राष्ट्र उत्सव झाला, राष्ट्रीय उत्सव झाला आणि म्हणून शिर्डी शहरामध्ये आम्ही काही सगळ्या सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन साईबाबा संस्थाला विनंती केली, शिर्डी नगर परिषदेला विनंती केली की शिर्डीमध्ये या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने काहीतरी कार्यक्रम होणं आवश्यक आहे आणि म्हणून त्याचं आयोजन केलं. संस्थांनी फार मोठं सहकार्य केलं, त्याचबरोबर नगर परिषदेने खूप मोठं सहकार्य केलं आणि सर्व ग्रामस्थ एकत्र आले, अनेक ग्रामस्थांनी देणगी दिली आणि म्हणून 3 दिवसाचा रामकथेचा कार्यक्रम शिर्डी शहरामध्ये पार पडला. खूप मोठ्या संख्येने कथा ऐकण्यासाठी हबब शंकर महाराज शेवाळे यांच्या मुखातून अतिशय सुश्राव्य वाणीतून अतिशय चांगली कथा या ठिकाणी सर्व रामभक्तांनी ऐकली आणि त्याला खूप मोठा प्रतिसाद मिळाला. खरं तर शिर्डीकरांनी असा उत्सव घेण्याची पहिलीच वेळ, पण इतका प्रतिसाद मिळाला त्याच्यामुळे आम्हाला खूप समाधान वाटलं. आज या कथेचा सांगता झाली. सर्व प्रशासकीय अधिकारी, पोलीस डिपार्टमेंटचे अधिकारी, साहेबा संस्थेचे हुलळे साहेब हेही या ठिकाणी उपस्थित होते. कालच अयोध्येहून आले. त्यांना साईबाबा संस्थांना निमंत्रण मिळालं. अयोध्येमध्ये जे काही प्रतिष्ठापनाचा सोहळ्याचा कार्यक्रम झाला त्याचं जे साई भक्तांचे प्रतिनिधी म्हणून संस्थांचे हुलवळे साहेब त्या ठिकाणी हजर होते, ती पण अभिमानाची गोष्ट आहे. अतिशय छान कार्यक्रम झाला. आज या ठिकाणी मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते. काल्याचं कीर्तन झालं. महाप्रसाद या ठिकाणी अनेक ग्रामस्थ, पंचक्रोशील नागरिकांनी घेतला. हा अतिशय आनंददायी सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. मी सर्व उपस्थितांना शिर्डी नगर परिषद, साईबाबा संस्थान, शिर्डी ग्रामस्थ, पंचक्रोशी नागरिक यांना खूप खूप मनपूर्वक धन्यवाद देतो.